नमस्ते मित्रांनो, तर आज आहे 1 जानेवारी 2024 म्हणजे नवीन वर्ष. आणि माझ्याकडनं माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना खूप आनंदाचं, भरभराटीचं आणि खूप समृद्धीचं जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. तर मग त्यासाठी आज जे नवीन वर्ष आहे, तर म्हटलं सगळ्यात प्रथम नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती आपण देवाची पूजा मंदिरात जाऊन करूयात. तर अशा पद्धतीने आपण इथे मंदिरामध्ये आलो आहोत आणि चला तर मग आता आपण देवाची पूजा करूयात.
मंदिरात आलं ना की खूपच प्रसन्न असं वाटतं आणि आपण इथे महादेवाच्या मंदिरात आलो आहोत आणि इथे मी पूजा करून घेत आहेत. म्हटलं नवीन वर्षाची जी सुरुवात आहे ती अशाच पद्धतीनं देवाचे अगदी दर्शन करून आपण करूयात. तर त्यासाठी माझी मुलगी आणि मी इथे देवाचे दर्शन करण्यासाठी मंदिरामध्ये आलो आहोत.
गप. हलू नको अजिबात.
आणि महादेवाच्या चरणी आपण अशी प्रार्थना करूयात की हे महादेवा, हे जे नवीन वर्ष आहेत ते आम्हाला खूप सुखासमाधानाचं, समृद्धीचं, आरोग्याचं, ऐश्वर्याचं आणि भरभराटीचं जावोत.
हलू नको अजिबात.
तर अशा पद्धतीनं आपण देवाकडे हे छोटंसं मागणं मागूयात आणि त्यासोबत तू आमच्या सगळ्यांना आनंदात ठेव असं पण देवाकडे मागूयात आणि देवाची आपण इथे पूजा करून घेऊयात.
राहून दे, हलू नको.
बघा, मंदिरामध्ये जर आलं ना तर खूपच प्रसन्न वाटतं आणि म्हटलं नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती आपण मंदिरामध्ये जाऊनच करूयात. तर तुम्हाला पण दर्शन झालेच असेल देवाचे. तर चला आता आपण घरी जाऊयात. आणि आमचं जे महादेवाचं मंदिर आहे ते अगदी दारणा नदीच्या किनाऱ्यावरती आहेत आणि इथे खूपच असं प्रसन्न वाटतं. तुम्ही हे बघू शकता, इथलं वातावरण एकदम शांत आहे. आणि आता वरतून पुलावरून जो नाशिक पुणा हायवे आहेत तिथून साईबाबांची जी पालखी आहे ती चाललेली आहेत. अगदी सुंदर असं साईबाबाचं जे भजन आहे ते आपल्याला ऐकू येत आहेत. आणि नदीतील पाण्याचा आवाज आणि पक्ष्यांचा चिवचिवाट आणि हे वातावरण खूपच असं प्रसन्न वाटत आहेत. आता आपण घरी जाऊयात आणि घरी आल्यावरती तुम्ही हे बघू शकता की इथे आमच्या शेतामध्ये जे बोरीचं झाड आहेत त्याला खूपच अशी बोरे आलेली आहेत आणि मग मी ती बोरे पाडत आहेत आणि आम्ही ती बोरे अशी गोळा करून खात आहेत. कारण की आपल्या शेतावरच्या झाडाचे बोरे खाणं हा जो आनंद आहे हा खूपच अविस्मरणीय आहे.
आणि तुम्ही पण लहानपणी कोणी कोणी असे शेताच्या बांधावरचे बोरीचे झाडाचे बोरं पाडून खाल्ले आहेत आणि गोळा करून खाल्ले आहेत, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, अशा पद्धतीनं खूपच हे तुम्हाला मी दाखवते, इथे खूपच पिकलेले बोरं आहेत आणि खूपच ही बोरीचं झाड जे आहेत खूपच गोड अशी बोरी आहेत आणि खायला पण खूपच छान लागतात. तर तिकडनं आल्यावरती दुपारच्या वेळेस असं काही काम नसतं, तर म्हटलं चला आपण बोरे पाडूयात. आणि हे बघा, इथे इतके सारे बोरं जे आहेत ते मी इथे गोळा केले आहेत. आता आपण इथून बाहेर येऊन हे जे बोरं आहेत ते आपण खाऊयात. आणि हे बघा, झाडावरती किती सारे जे बोरे आहेत ते आलेले आहे.
हे बघा, आज देखील एक अंड दिलेलं आहेत. आता आपण हे अंड जे आहेत घरात ठेवूयात. चला पळ ग. काय केलं त्यांनी? अरे आयुष, मग तिला येऊ दे, तुम्ही दोघं सोबत जाणार.
आणि हे बघा, आत्ता आपण चाललो आहोत एक चक्कर घेण्यासाठी आणि मी आता इथे फायनली आमच्या मळ्याकडे शेताचा जो रस्ता आहे त्या रस्त्याकडे चालली आहे फोर व्हीलरवर चक्कर मारण्यासाठी. तर हे बघा, अगदी व्यवस्थित अशी मला गाडी येत आहेत. म्हणजे पहिले पण मी चालवत होती, पण इतकं कधी हातात घेतलेली नव्हती गाडी, पण आता अगदी व्यवस्थित इथे चालवत आहेत. तर माझ्यासारखी कुठल्या कुठल्या ज्या आपल्या ताई आहेत त्यांना गाडी येत आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण की एक बाई माणूस आहे ना, ती कुठल्याच बाबतीमध्ये कमी नसते. तर तिनं फक्त एक प्रयत्न केला पाहिजे की कुठली पण गाडी शिकताना थोडीशी डेअरिंग ठेवायला हवी आणि आपोआपच मग ती छोटी गाडी असो की मोठी गाडी असो, तिला कारण की जी बाई आहेत ती कुठल्याच कामामध्ये मागे नाही आहेत. कारण की तुम्ही बघा, प्रत्येक ठिकाणी आपल्या बायकाच तिथे कामाला आहेत. त्या बसमध्ये असो किंवा विमानामध्ये असो किंवा फोर व्हीलर चालवायची गोष्ट आली असो इथे, तर प्रत्येक बाबतीमध्ये आपली जी लेडीज आहे ती पुढे येत आहेत. तर तुम्ही पण कोणी जर माझ्या मैत्रिणी आहेत तर तुम्ही पण अशी फोर व्हीलर चालवा किंवा छोटी गाडी चालवायला अजिबात घाबरू नका, कारण की खूपच मस्त वाटतं. तर तुम्ही पण माझ्यासारखी गाडी चालवत जा. तर चला तर मग आता आपण घराकडे परत जाऊयात. आणि आता मी इथे घराजवळ आली आहेत. आता इथे माझ्या गायींचा जो खाण्याचा टाईम आहे तो झाला आहे, तर त्याच्यासाठी मग मी इथे ही जी मका आहे शेतामधली ती मका कापण्यासाठी इथे आली आहेत. हे बघा, आता आपण मका घेऊन जाऊयात आणि मका जर घेऊन गेलो की आपण मग नंतर कुटी करून घेऊयात. आणि आता इथे अजून कुटी करायची काही झालेली नाही आहेत, तर त्याच्यापूर्वी म्हटलं मग आता त्यांचा खायचा वेळ तर झालेला आहे. मग त्यांना हे जे सोयाबीनचं भूस आहेत ते भूस मी टाकून घेत आहेत. आणि हे भूस टाकल्याच्या नंतर मग मी ती कुटी करून परत जी चाऱ्याची जी कुटी आहेत, गिन्नी गवत किंवा मका, तर हे सगळं मी त्यांच्यापुढे एक कुटी करून मग त्यांच्यासमोर टाकणार आहेत. आणि चाऱ्याची कुटी केल्यामुळे काय होतं की गाई असा थोडाफारही चारा वेस्टेज जाऊ देत नाही, पूर्ण चाटून पुसून खात असते. अशा पद्धतीनं मित्रांनो, तुम्हाला माझे हे जे ब्लॉग्स आहेत, व्हिडिओ ब्लॉग्स तुम्हाला कसे वाटत आहेत तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. आणि आजच्यासाठी इतकंच, कारण की अजून भरपूर सारी जी कामे आहेत ती करायची आहेत, जसे कुटी करणं, त्यांचे दूध वगैरे काढणं. आणि एखाद दिवशी मी तुम्हाला संध्याकाळच्या माझं जे रुटीन आहे गायींचं त्याच्याबद्दल मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर अशाच पद्धतीनं तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा. नमस्ते.